ठाण्यात विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध संचलनात गुंजणार बँड स्पर्धेचे सूर. ठाणे शहर वाहतूक शाखेच्या वतीने राबवण्यात आलेल्या सुरक्षा रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसच्या समारोपाचा कार्यक्रम शनिवार एकतीस जानेवारी रोजी साकेत येथील पोलीस क्रीडा संकुल मैदानात होणार आहे. ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणाऱ्या या सोहळ्यात बँड स्पर्धेचे सूर गुंजणार असून यावेळी विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध संचलनातून वाहतूक नियमांची जनजागृती केली जाणार आहे. समारोप प्रसंगी संचलन आणि बँड स्पर्धेतील विजेत्यांसह आर एस पी शिक्षकांचाही गौरव केला जाणार आहे. तरी ठाणेकरांनी या समारोप सोहळ्यास आवर्जून उपस्थिती दर्शवावी, असे आवाहन वाहतूक उपआयुक्त पंकज शिरसाट यांनी केले आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या निर्देशानुसार वाहतूक उपआयुक्त पंकज शिरसाट यांनी गेला महिनाभर रस्ता सुरक्षा अभियानात अभिनव उपक्रम राबवले. रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने ठाणे पोलीस वाहतूक विभागाने एकशे वीस शाळांमधून विविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांची जनजागृती केली. तसेच गडकरी रंगायतनमध्ये भव्य कार्यक्रम राबवून अभिनेते श्रेयस तळपदे यांच्याकरवी ठाणेकरांना वाहतूक नियमांविषयी मौलिक संदेश दिला. याशिवाय साकेत येथील पोलीस क्रीडा संकुल मैदानात प्रजासत्ताक दिनी दिनापासून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत आयोजित केलेल्या वाहतूक नियमांच्या कार्निव्हलचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. राज्याचे पोलीस महासंचालक सदानंद दाते यांनीही भेट घेऊन या प्रदर्शनाची व एकंदरीत उपक्रमाची स्तुती केली. या अभियानाचा समारोप एकतीस जानेवारी रोजी साकेत मैदानात होणार आहे. या अभियानात एकशे वीस शाळांमधून जिल्हास्तरावर निवड झालेल्या पंचवीस शाळांचे विद्यार्थी शिस्तबद्ध पथसंचलन सादर करणार आहेत. यावेळी पाच बँड पथकांमध्ये बँड स्पर्धा देखील पार पडणार आहे. या स्पर्धामधील तसेच संचलनातील विजेत्यांचा व आर एस पी शिक्षकांचा देखील सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला जाणार असून जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण हे उपस्थितांना संबोधित करणार आहेत.